जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज दिनांक नऊ ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा तालुक्यातील हडसन गावातील सर्व आदिवासी समाज बांधवांची पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी भेट घेऊन वीर एकलव्य महाराजांची प्रतिमेचे पूजन करून प्रत्येक समाज बांधवास प्रतिमा भेट देऊन मतदारसंघातील प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये स्मारक उभारणार, पहिल्या टप्प्यात पंचवीस स्मारके व त्यासाठीची प्रत्येकी पाच लाखांचा निधी मंजूर करून घेण्यात यश आले असून येत्या दोन ते तीन महिन्यात हा संकल्प पूर्ण करण्यात येणार असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या शंभर टक्के आदिवासी बांधवांपर्यंत प्रत्येक घरी ही एक प्रतिमा महाराजांची असावी म्हणून आपण आजचा आदिवासी दिवसाचा औचित्य साधून आज एकलव्य महाराजांची प्रतिमा आपण घराघरापर्यंत पोहोचवतोय. बांधवांना, आज आपण सगळेजण आहात. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक समाज बांधवांशी आपण एकमेकांशी संपर्कात असतात. आमच्याकडे कोणी आलं की आमच्याकडे माझ्याकडे मागणी करते की आम्हाला एकलव्य महाराजांची मूर्ती हवी. मी आजही मूर्ती द्यायला तयार आहे, पण मूर्ती देऊन फायदा नाही. तर मी एक विषय केला की आपण पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांसाठी आपण पैसा मंजूर केला. तो मंजूर होऊन शंभर टक्के गावांमध्ये आता स्मारकं उभी राहत आहे. पण मला असं वाटलं की नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांचेच नाही तर आमच्या एकलव्य महाराजांचे सुद्धा स्मारक हे उभी राहिली पाहिजे. मी पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस गावांना एकलव्य महाराजांचे स्मारक मंजूर केले. एका स्मारकासाठी आपण पाच लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि मंजूर करून आपण एक चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण त्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के गावांना आपण स्मारकांचं सुशोभीकरण त्या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून उद्या जी काही मूर्ती आपण घेणार आहोत किंवा आमच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे ती मूर्ती ठेवण्याची व्यवस्था त्या स्मारकामध्ये आपल्याला एकलव्य महाराजांची करता येणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्तानं, क्रांती दिनाच्या निमित्तानं, आज या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असतानाच आव्हान करेल की मी या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. खंबीरपणे नुसता उभा नाही तर तुमच्या ज्या ज्या काही आपल्या खाजगी सार्वजनिक ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशा पद्धतीची ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती वजा आव्हान करतो की आपण फक्त हा कार्यक्रम करून चालणार नाही, तर बांधवांनो आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन संपूर्ण पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला संपूर्ण समाज हा आपल्याला एकत्रित कसा करता येईल, सगळ्यांना एक संघ करून आपल्याला आमच्या पाठीमागे उभा कसा करता येईल हा एक प्रयत्न जर का आपण सगळ्या समाज बांधवांनी केला तर येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही आपल्या खाजगी आणि सार्वजनिक समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला निश्चितपणे पुढे जाता येईल. असो, मी पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. ही जी प्रतिमा तयार केलेली आहे याचा निदान ह्या गटापुरतं तरी आपण सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरापर्यंत आपल्या दैवताची प्रतिमा कशी पोहोचेल याची काळजी घेऊन, भलाही एक दिवस नाही आठ दिवस लागू द्या, पण प्रत्येकाच्या घरापर्यंत एक एक प्रतिमा पोहोचावी हा एक प्रयत्न आपण या ठिकाणी करूया.